मित्रांनो नमस्कार. माझ्या या यूट्यूब चॅनलला आपण बऱ्यापैकी प्रतिसाद देताय असं दिसतंय, त्याच्याबद्दल मी आपला खूप आभारी आहे. काही कॉमेंट्सही माझ्या प्रत्येक व्हिडिओला येतात, तेही वाचून खूप छान वाटतं. आपल्या सगळ्यांचा मी परत एकदा आभारी आहे. आपण कॉमेंट्स करत राहा, कारण आपल्या कॉमेंट्समधनंच मला कळेल की माझा हा प्रयत्न कितपत यशस्वी होतो आहे किंवा कितपत योग्य मार्गावरती आहे. या माझ्या प्रयत्नामध्ये काही दुरुस्तींची आवश्यकता असेल तर निश्चित आपल्या कॉमेंट्समधनं मला त्याला ते दुरुस्त करण्याला मदत होईल. आणि इतरही काही विषयावरती माझं मत जर आपल्याला जाणून घेण्याची इच्छा असेल तर त्या कॉमेंट्समधनं जर आपण मला कळवलं तर त्या पद्धतीचा प्रयत्न मी निश्चित करेन. अर्थात ज्या विषयाचं मला ज्ञान आहे त्याच विषयावरती बोलण्याचा प्रयत्न करेन. जे विषय माझ्या ज्ञानात नाहीत, माझ्या अखत्यारीत नाहीत किंवा ज्या विषयांवरती व्यक्त होण्याची माझी कुवत नाही त्या विषयांना मी हात घालणार नाही, हे प्रामाणिकपणे मी आपल्याला सांगतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये एक वेळ अशी होती, एक काळ असा होता की आपण असं म्हणायचो की परळीचा बिहार झालाय का? आता आपण असं म्हणतोय की बीडचा बिहार झालाय का? परंतु मित्रांनो खरं सांगू का, महाराष्ट्राचाच बिहार झालाय. गृह खात्याची, पोलीस यंत्रणेची इतकी दयनीय अवस्था महाराष्ट्रामध्ये आहे, कुणीही कुठंही कोणत्याही विभागामध्ये उठतंय आणि कसेही गुन्हे करतंय. म्हणजे अगदी ज्या नागपूरचे गृहमंत्री मागच्या 10पैकी 7.5 वर्ष महाराष्ट्राला लाभले, त्या नागपूरमध्ये सुद्धा गुन्ह्यांचं प्रमाण पहिल्यापेक्षा प्रचंड वाढलं आहे. आणि अशीच परिस्थिती कमी जास्त प्रमाणात आपण जर नीट लक्ष घातलं किंवा नजर टाकली तर आपापल्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा झालेली आपल्याला जाणवते. लोकांना गुन्हे करताना काहीच वाटत नाही, ही जास्त चिंताजनक बाब आहे. गुन्हे होणं, लोकांकडनं गुंडागर्दी होणं हे मानवीय स्वभाव आहे, नैसर्गिक आहे एक वेळी मी असं समजतो, किंवा काही गोष्टी स्वार्थापोटी, आर्थिक हितसंबंधापोटी घडत असतील मी समजू शकतो. परंतु ते करत असताना त्यांना धाक वाटू नये, त्यांना भीती वाटू नये, त्यांनी ते अगदी सहज करावं आणि वारंवार करावं, ही गोष्ट खूप चिंताजनक आहे. एखादा गुन्हा करताना त्या गुन्हेगाराला किंवा त्या व्यक्तीला 100दा प्रश्न पडावा किंवा विचार करावा लागावा किंवा त्याच्या छातीमध्ये भीती निर्माण व्हावी, असा एक काळ महाराष्ट्राने पाहिलेला आहे. महाराष्ट्र हे राज्य भारतातल्या इतर कुठल्याही राज्याच्या तुलनेमध्ये अतिशय प्रगल्भ आणि गुन्हेगारी प्रवृत्ती विरहित असं राहिलेलं आहे. आपल्याकडे गुन्हेगारी प्रवृत्तीच महाराष्ट्रामध्ये नव्हती, परंतु आता ती प्रवृत्ती वरचीवर वाढत चाललेली आहे आणि तिचा धाक पोलीस यंत्रणेचा कुणालाही वाटत नाही. लोक सहज करतायत, लोकांना काहीच वाटत नाही आहे करताना. ही बाब गुन्हे करण्यापेक्षा सुद्धा जास्त चिंताजनक आहे, कारण जर का गृह खात्याचा, पोलीस विभागाचा धाक पुनर्प्रस्थापित नाही झाला तर हे प्रमाण वरचेवर वाढत जाईल आणि खरोखर ही चिंतेची बाब आहे. ज्या परळीचा मी बिहार होतोय असा उल्लेख केला, त्या परळीचेच गोपीनाथ मुंडे यांचा उदय दाऊदचा विषय हाती घेऊन झाला होता हे आपल्याला माहिती आहे. दाऊद आणि त्याचं जे काही दहशतवाद होता तो विषय त्यांनी हाताशी धरला आणि ते राज्याच्या राजकारणावरती त्यांचा उदय झाला. परंतु दुर्दैवाने सत्तेत आल्यानंतर त्याच गोपीनाथ मुंडे यांच्या परळीचा बिहार झाला असं म्हणण्याची वेळ आली आहे. आणि आता तर बीडचा बिहार झाला आहे आणि किंबहुना महाराष्ट्राचाच बिहार झाला अशी परिस्थिती आहे. याचं मुख्य कारण काय तुम्हाला माहिती का? गृह खातं आणि त्याचे जे काही पोलीस विभागाचे अधिकारी असायचे, अगदी पोलीस महासंचालकापर्यंतचे, त्यांचा एक दरारा असायचा, त्यांचा एक धाक असायचा. ते सरकारचं ऐकायचे, सरकारच्या प्रमुखांचं किंवा त्यांच्या खात्याच्या मंत्र्याचं ऐकायचे, परंतु त्यांचे PA असल्यासारखं किंवा त्यांचे कार्यकर्ते असल्यासारखं काम ते कधी करत नव्हते. त्यांचं एक वेगळं असं व्यक्तिमत्व असायचं, त्यांचा एक धाक असायचा, त्यांची स्वतःची कार्यपद्धती आणि धोरणं गृह खात्याबद्दलची असायची आणि पोलीस यंत्रणेबद्दलची असायची. पण आता दुर्दैवानं असं जाणवत आहे की जे काही प्रमुख पदावरती लोक बसवले जातात ते अक्षरशः त्या व्यक्तीच्या, म्हणजे मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील किंवा त्या त्या जिल्ह्याचे प्रमुख असतील, यांचे कार्यकर्ते असल्यासारखं किंवा त्यांचे उद्दिष्ट साध्य करण्याच्या दृष्टीने काम करत असलेले अधिकारी असं असल्यासारखं काम आता दुर्दैवाने होत चाललेलं आहे. आणि गृह खात्याकडं अतिशय अर्थपूर्ण नजरेने पाहिलं चाललेलं आहे. जणू काही यांच्या अर्थपूर्ण उद्दिष्टांच्या वसुलीसाठी नेमलेले एजंट अशा पद्धतीची अवस्था गृह खात्याची झालेली आहे. मी एक लातूरमध्ये छानसं उदाहरण मी आपल्याला देतो, कुणाचाही नामोल्लेख मी इथं करणार नाही. पण इथे एक DYSP होते, एक अधिकारी, कर्तव्यपरायण होते, कर्तव्यदक्ष होते, त्याची चांगली प्रतिमा होती आणि भ्रष्टाचाराबद्दल त्यांच्याबद्दल कधीही फारशी चर्चा लातूरमध्ये नव्हती. त्यांची बदली झाली. त्यांची बदली झाल्यानंतर स्वाभाविक जे नवीन अधिकारी इथे येणार होते किंवा गृह खात्याकडनं किंवा त्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याकडनं ज्या ज्या म्हणून अधिकाऱ्याला इथे येण्याबद्दलची विचारणा झाली, त्या अधिकाऱ्यांनी ह्या जाणाऱ्या अधिकाऱ्याला फोन करून विचारलं की काय कसं आहे पोलीस स्टेशन किंवा कसं आहे लातूर, कशी आहे तुमची पोस्ट. ते म्हणले चांगली आहे, लातूर शहर चांगलं आहे, शांत आहे, लोक मिलनसार आहेत, प्रेमळ आहेत, इथं फारसं काही गुन्हेगारीचं प्रमाण नाही आहे, चांगलं शांत शहर आहे. ते म्हणले अहो ते राहू द्यावं म्हणले. परंतु त्यांनी त्यांच्याकडे अर्थपूर्ण विचारणा केली की ह्याचं कसं, ह्या पोस्टिंगला येण्यामध्ये काही अर्थ आहे का, भरीव असा काही अर्थ आहे का, अशा पद्धतीची विचारणा त्यांनी केली. हे म्हणाले बाबा तसं काही इथं फारसं नाही आहे, या पोस्टिंगला किंवा इथं येण्याला फारसं काही अर्थपूर्ण अर्थ इथं नाही आहे. बघा, तर मी तुम्हाला अक्षरशः सांगतो की अनेक अधिकाऱ्यांनी इथं येण्याला टाळाटाळ केली आणि मग नंतर एक असेच प्रमोटी झालेले किंवा असतं ना फारसं काही महत्त्वाकांक्षा नसलेले अधिकारी इथं आले, पण त्यांची कार्यक्षमताही तशीच राहिली की सो सो.
ज्या धाकपूर्ण अधिकाऱ्याची लातूरला जाणाऱ्या अधिकाऱ्याची सवय होती त्याच्या अगदी उलट असे अधिकारी लातूरला आले. पण माझा हे उदाहरण सांगण्याचा उद्देश हा आहे की या पद्धतीची विचारणा पोस्टिंग घेताना केली जाते, कारण पोस्टिंग देताना तशा पद्धतीची अपेक्षा यांच्याकडनं केली जाते आणि या दुष्टचक्रामध्ये महाराष्ट्राचं राज्य आणि गृह खातं अडकलेलं आहे. राज्यकर्त्यांच्या अधिकाऱ्याकडनं असलेल्या अर्थपूर्ण अपेक्षा, मग अधिकाऱ्यांच्या सुद्धा मग त्या संबंधित जिथं त्यांना नेमणूक केली जाणार आहे तिथनं असलेल्या अशा या अर्थपूर्ण अपेक्षा, कारण सगळ्यांनाच एकमेकाच्या अशा अर्थपूर्ण अपेक्षांची त्याची पूर्तता करायची असते आणि त्याच्यामुळे मग अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी केलं जातं. आणि आता मी सांगतो आपल्याला की गृह खात्याचा धाक तर राहिलेलाच नाही, पोलीस यंत्रणेचा धाक तर राहिलेलाच नाही, परंतु चिंताजनक बाब ही आहे की गृह खात्याचे जे प्रमुख लोक आहेत ते आता धांदात खोटं बोलत आहेत, नाटकं करत आहेत. म्हणजे वेळ काढून नेण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. वेळ काढून न्यायची, काहीतरी थातूरमातूर बोलायचं आणि पुढं सरकवत राहायचं, त्या गोष्टींचं पुढं काहीच व्हायचं नाही. अशा पद्धतीच्या कार्यपद्धतीमुळे गुन्हेगारी प्रवृत्ती असणाऱ्या लोकांनाही माहिती आहे काही होत नसतो, कुणीतरी आपल्याला सोडवेल, कुणीतरी आपल्याला प्रोटेक्शन करेल. इथे लातूरमध्ये एक खूपच म्हणजे गृह खात्याशी जवळीक असलेले एक तेव्हा त्यांचे PA होते, नंतर ते कालांतराने आमदार झाले. परंतु त्यांच्या PA असणाऱ्या काळामध्ये त्यांचे एक राईट हँड असतात ना, सगळ्यांचेच राईट हँड लेफ्ट हँड असतात, असलेले एक कार्यकर्ते अक्षरशः SP ऑफिसला बसून मिटिंगा घ्यायची. हे कधीच माहिती नव्हतं या गोष्टी. त्यांना काही एक अधिकार नाही, संवैधानिक अधिकार तर नाहीच आहे, परंतु नैतिक सुद्धा त्यांना अधिकार नाही आहे. परंतु SP ऑफिसला बसून ते जर SPच्या समक्ष त्यांच्या उपस्थितीमध्ये जर अधिकाऱ्यांच्या बैठका घेत असतील तर हे चित्र किती विदारक आहे. म्हणजे त्या जो व्यक्ती घेत होता त्याचा IQ काय मला माहिती आहे, आणि तसा व्यक्ती जर पोलीस खात्याच्या बैठका घेत असेल तर आपण त्या खात्याची क्यू आणि SP त्याला घेऊ देत असतील तर खरोखर हे म्हणजे गृह खात्याची क्यू आपण करावी अशी परिस्थिती आहे. आणि अशी परिस्थिती आता दुर्दैवाने संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. ज्या एका स्त्री महासंचालकाबद्दल अनेक आरोप झाले, अनेक पद्धतीच्या चुकीच्या चर्चा झाल्या, त्या अधिकाऱ्याला परत आपली सत्ता आल्यानंतर परत महासंचालक केलं जातं. म्हणजे तुम्ही कितीही कुणाला नावं ठेवा, पण आम्ही नाकावर टिचून आम्हाला हवे आहेत तेच अधिकारी आणणार, असा जर संदेश तुम्ही जर राज्याला देत असाल, विरोधी पक्षाला देत असाल, तर त्या महासंचालकाची किंवा त्या अधिकाऱ्याची हिंमत वाढल्याशिवाय राहील का? अशा चुकीच्या पद्धतीच्या हिमती जर आपण वाढवत राहणार असू राज्यामध्ये तर मग त्या गृह खात्याकडनं आपण अपेक्षा काय करायची? म्हणजे लातूरमध्ये विलासराव देशमुख साहेबांचा ज्यावेळेस राजकीय उदय झाला, ते ज्यावेळेस मंत्री झाले, तेव्हा इथेही बरीच गुंडागर्दी होती. परंतु त्यांनी अरूप पटनाईकसारखा अधिकारी लातूरला आणला, लातूर सरळच केलं, कुणाला सोडलं नाही. लातूरमध्ये ही पद्धत आहे की चुकीचं काम करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला इथले जे काही राज्यकर्ते आहेत ते पाठीशी घालत नाहीत, किंबहुना आपला एखादा कार्यकर्ताच हातचा गेला तर गेला, परंतु संस्कृती नाही बिघडली पाहिजे. लातूरचं जे एक व्यापारी शहर आणि शांत शहर म्हणजे ओळख आहे ती बिघडली नाही पाहिजे, ती पणाला नाही लागली पाहिजे, त्याची बदनामी नाही झाली पाहिजे. याच्यासाठी कुठल्याही चुकीचं काम करणाऱ्या व्यक्तीला इथं कधीही पाठीशी घातलं जात नाही आणि म्हणून या शहराची हा लौकिक आणि ही कीर्ती आहे. परंतु आता लातूरमध्ये सुद्धा वेगळ्या पद्धतीच्या प्रवृत्ती, राजकीय प्रवृत्ती या आता निवडून येत आहेत आणि वाढीला लागत आहेत आणि त्या प्रवृत्ती अशा पद्धतीच्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना प्रोटेक्ट करतायत, त्यांना प्रोत्साहित करतायत. ही खरं तर लातूरच्यासाठी चिंतेची बाब आहे. पूर्वी लातूरची एकच बाजू होती की ती कधीही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना पाठीशी घालत नव्हती, प्रोत्साहित करत नव्हती किंवा प्रोटेक्शन देत नव्हती. आता लातूरला एक दुसरी पण बाजू झाली आहे की जी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना संरक्षण देते, त्यांना अभय देते आणि त्यांना हा आत्मविश्वास देते की काही जरी झालं तरी आम्ही तुम्हाला वाचवू, काळजी करू नका. आणि ही लातूरच्यासाठी भविष्याच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे. इतर ठिकाणी जे होत आहे त्या प्रमाणात लातूरला ते कमी होत आहे, परंतु हे आता वरचेवर वाढत चाललेलं आहे. हे लातूरसाठी खूप चिंतेची बाब आहे. आणि फक्त लातूर, बीड, परळीच नाही तर खरंच सांगतो, महाराष्ट्रामध्येच गृह खात्याच्या बाबतीमध्ये अतिशय गंभीर परिस्थिती आहे आणि त्याचा खूप गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. कारण पूर्वी कधी काळी मुंबईलाच गुन्हेगारी होती असं ऐकलं जायचं, कुठंतरी बीड परळीचा असा उल्लेख व्हायचा, कुठंतरी नक्षली एरियाचा उल्लेख व्हायचा, परंतु आता अशी परिस्थिती जिल्ह्या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली असल्यामुळे गृह खात्याने अतिशय कार्यक्षमपणे, अतिशय चिंताजनक पद्धतीने, म्हणजे चिंताजनक पद्धती म्हणजे आपण काळजीपूर्वक काळजी घेऊन आपल्याला या गोष्टीची चिंता आहे अशा पद्धतीची वृत्ती ठेवून पुढच्या काळामध्ये काम करणं खूप गरजेचं आहे. आणि अतिशय चांगले, सक्षम, कडक अधिकारी आणि चांगल्या पद्धतीने अधिकारी अशा गुन्हेगारांवरती शिक्षा करतायत अशा पद्धतीचा संदेश देणारी कार्यपद्धती गृहमंत्री, मुख्यमंत्री आणि इतरही जे गृह खात्याचे लोक आहेत त्यांची संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्ह्या जिल्ह्यात असली पाहिजे, तरच यातनं काहीतरी पुढे मार्ग निघेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, गुन्हे घडण्यापेक्षा गुन्हेगारांच्या छातीमध्ये पोलिसांची भीती निर्माण करणं जास्त गरजेचं आहे, धाक निर्माण करणं जास्त गरजेचं आहे. कायदा तुम्ही आता अटक केली, तुम्ही कोर्टामध्ये दाखल केली, त्यानंतर कायदा शिक्षा करेल, परंतु तिथपर्यंत सुद्धा जाण्याची वेळच नाही आली पाहिजे. अशा पद्धतीची भीती गुन्हेगारांच्या छातीत बसवल्याशिवाय महाराष्ट्र या दयनीय अवस्थेतनं बाहेर येणार नाही. धन्यवाद.